एकंदरीतपणे अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. काय घडल, काय वातावरण आहे, काय तुम्ही कसं सामोरे चाललाय निवडणुकीला? तुमचे सुपुत्र सुद्धा या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधून आहेत. सगळं सांगा आज Times 9 न्यूज.
अकलूजची जनता ही सुज्ञ आहे, परंतु अकलूजच्या जनतेला दिशाभूल करून एक वेगळ्या दिशाने नेऊन गैरसमज पसरवून या जनतेच्या माध्यमातून त्यांचा हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करतात. परंतु जर अकलूजचा जर इतिहास बघितला तर अकलूजची जनता हे सदैव गेली 50-60 वर्षापासून कैलासवासी मोहिते पाटील, शंकररावजी मोहिते पाटील, विजयदादा, बाळदादा या सगळ्यांच्या नेत्यांच्या विश्वासावर आजपर्यंत काम करत आहे आणि इथून पुढं तसंच काम करत राहतील. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मूलभूत सुविधासाठी हे करतात विरोधक आमचे, परंतु काही ठिकाणी पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे याच्यासाठी आपण नवीन पाणीपुरवठा योजना घेतलेली आहे. ही पाणीपुरवठा नवीन योजना घेतल्यानंतर हा प्रश्न मिटणार आहे. रस्ते, गटरी हे सगळं सोय होणार आहे. उदाहरणच द्यायचं घेत झालं तर आपण जर भाजी मंडईला गेलो तर पहिल्यांदा जर टमाटो घेतली तर त्याच्यावर वांगी टाकता येत नाहीत, वांग्यावर कांदा टाकता येत नाहीत. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला सुरुवातीला अगोदर वांगी बटाटे घ्यावे लागते, हे घ्यावे लागतील आणि त्याच्यानंतर टोमॅटोनंतर कोथिंबीर टाकावं लागेल. तसं विकास करताना सुद्धा पहिल्यांदा अगोदर ड्रेनेज सिस्टीम करावं लागेल, पाण्याची पाईपलाईन करावं लागेल, नंतर रस्ते बाकीचे हे करावं लागतील.
मूलभूत सुविधा
ह्या मूलभूत सुविधेच्या व्यतिरिक्त तरुणांचा जो आजचा मोठा प्रश्न आहे, या ठिकाणी आता आजपर्यंत आपण सहकाराच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून मिटला, परंतु एवढ्या फ्लोटिंगने जे नवीन तरुण पिढी जे अकलूजला येते किंवा अकलूज विकसित ज्या पद्धतीने होते, अपेक्षेपेक्षा जास्त 20 वर्षाच्या पूर्वीची योजना गृहीत धरून पाणीपुरवठा योजना केलेली असती, परंतु 20 वर्षाच्या आतच 7-8 वर्षात त्याची क्षमता एवढी वाढली की त्याच्या तिपटीने लोकसंख्या वाढल्यामुळे आपल्याला पाणीपुरवठा योजना आपण परत करावी लागली.
भारतीय जनता पार्टीचं तुमच्यासमोर आव्हान असणार आहे. आज अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकामध्ये भारतीय जनता पार्टीनं त्यांचा प्रचाराचा शुभारंभ ते सुद्धा करणार आहेत. याकडे तुम्ही कसं बघता?
अतिशय ह्याच्या अगोदर जर पाहिलं असेल तर भारताचे माजी पंतप्रधानासारखी लोकं, ज्या जबाबदार लोकं, जेणेकरून आत्ता आपल्याकडे गडकरी साहेब येऊन गेले, बाकीचे ज्येष्ठ ज्येष्ठ त्या पूर्वीच्या काळात 77 साली जनता पक्षाचे सुद्धा मोठे मोठे विचारवंत या चौकात येऊन भाषण करून गेलेले आहेत. परंतु अकलूजची जनता हे ऐकून घेणार आहे, परंतु या जनतेने प्रत्यक्षपणे आपल्या अकलूजच्या नेत्यांचा अनुभव आहे, त्यांना ते या कानाने ऐकतील आणि या कानाने सोडून देतील, याच्याबद्दल मला ठाम विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न आहे त्याचा, तुम्हाला काय सांगाल, काय आव्हान करणार आहात तुम्ही अकलूजच्या मतदारांना?
अकलूजच्या मतदारांना एवढंच आव्हान करणार आहे की ह्या आत्ता भारतीय जनता पक्षाच्या जे कार्यकर्ते असतील किंवा नेते मंडळी असतील ती या ठिकाणी येऊन आपल्याला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. कायमस्वरूपी आपल्याला हे येथील मतदानापुरतं थांबणार आहेत, मतदान झाल्यानंतर निघून जातील, पण कायमस्वरूपी आपल्याला मोहिते पाटील या ठिकाणची जनता आणि या ठिकाणचा जे प्रश्न आहेत ते टप्प्याटप्प्याने आपल्यालाच आपले सोडवणूक करून घ्यायचे आहे. त्या पद्धतीनं आपण सगळ्या अकलूजकरांनी संघटित राहून याला आपण खंबीर प्रमाणात साथ दिली पाहिजे. एवढीच मी मोहिते पाटील पॅनलच्या वतीनं, राष्ट्रवादी पॅनल, त्याचबरोबर उबाठा गटाच्या वतीनं व इतर मित्रपक्षाच्या वतीनं अकलूजच्या जनतेला आवाहन करतो की आपले जे 24 उमेदवार आहेत त्यांचे चिन्ह आहे तुतारीवाला माणूस आणि दुसरे आपले दोन उबाठा गटाचे जे आमचे दोन उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह आहे मशाल. या 26 उमेदवारांना आपण भरघोस मताने द्यावं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या समाजाच्या वतीनं लाला आटगळ्यांच्या मंडळी रेश्मा आटगळी या नगराध्यक्षासाठी आहेत, त्यांनाही आपण मतदान करून 27च्या 27 उमेदवाराला आपण भरघोस मताने विजय करचाल हे अकलाचरणी प्रार्थना आणि तेवढा ठाम विश्वास आहे.